उकडीचे पाणी आष्टी तालुक्याला मिळावे तसेच आष्टी तालुक्यातील या भागातील जमिनी वाचवण्यासाठी मीच मुंबई आणि दिल्लीपर्यंत पायी मोर्चे काढले हे दोन्ही अत्यंत जिवाळ्याचे प्रश्न मार्गी लावले असं अपक्ष उमेदवार माजी आमदार भीमराव धोंडे यांनी आष्टी तालुक्यातील पिंपरी घुमरी इथं झालेल्या कॉर्नर बैठकीत सांगितले विधानसभा निवडणुकीचा प्रचार अंतिम टप्प्यात आहे उमेदवारांची धावपळ सुरू आहे गावागावात कॉर्नर बैठका घेऊन मतदारांशी संवाद साधत आहे अपक्ष उमेदवार माजी आमदार भीमराव धोंडे यांच्या घुमरी इथं झालेल्या कॉर्नर बैठकीस महादेव पांडुळे रामदास परकाळे सरपंच विजय पांडुळे लक्ष्मण झगडे संभाजी पांडुळे देवीदास परकाळे भाऊसाहेब नवले भरत गोरे परसराम परकाळे यांच्यासह गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते पुढे बोलताना माजी आमदार भीमराव धोंडे यांनी सांगितलंय की मतदारसंघातील गोरगरिबांच्या मुला मुलींना गावातच शिक्षण मिळावे यासाठी शिक्षणाचं जाळ निर्माण केलं विकासाच्या प्रत्येक कामात टक्केवारी घेणाऱ्यांना या, या निवडणुकीत त्यांची जागा दाखवा असं आवाहन माजी आमदार भीमराव धोंडे यांनी केले सरपंच विजय पांडुळे यांनी सांगितलंय की अपक्ष उमेदवार माजी आमदार भीमराव धोंडे यांनी यापूर्वी चार वेळा मतदारसंघाचं नेतृत्व केलंय शेतकऱ्यांसाठी अष्टी ते दिल्ली पायी मोर्चा काढून आपल्या बागायती जमिनी वाचवल्या त्यांच्या पायी मोर्चाची जागतिक पातळीवर नोंद झाली तसेच मतदारसंघातील शिक्षणाची मुला मुलींच्या असे विकासाभिमुख नेतृत्व म्हणून त्यांची ओळख आहे त्यामुळे या निवडणुकीत त्यांच्या शिट्टी या चिन्हाला मतदान करून त्यांना विजयी करा असं आवाहन पांडुळे यांनी केले मी चकोटी साहेब होतो मी आपल्या गावामध्ये आलो होतो याच तिकडे होती आणि पुढची तयारी म्हणून मी आलो होतो प्रत्येक गावात

आंशिक चिकित्सा लोग चिकित्सा नहीं होना चाहिए तो यह हरा पुरी चला हुआ है अब लोगों को इतना चला हुआ है सरे दावान में लोग चिकित्सा आने वाला इतने सरे पास होगा इतने सरे पास में इतना भला प्रस्तुत है लोगों को बहुत खास है अंधार ऐसी जलेबी चिकित्सी ऐसी ऐसे लोग काम हो गए भी खुश लग रहे ह

Subscribe now and press the bell icon. Never miss an update.